ऐकूयात अनुभवाचे बोल ही मालिका. या मालिकेअंतर्गत आपण ऐकणार आहोत राष्ट्रीय खेळाडू आणि ऍथलीट प्राची बनोदे यांची संपदा शेणमारे या आपल्या मैत्रिणीने घेतलेल्या मुलाखतीचा भाग पहिला.
नमस्कार मित्रांनो, अनुभवाचे बोल या मालेत मी संपदा तुमचं मनपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, एक खेळाडू म्हटलं की त्याला त्याच्या आवडत्या खेळावर जीवापाड प्रेम असतं आणि त्यातच प्रावीण्य मिळवत मग राज्यस्तरीय, राष्ट्रस्तरीय आणि पुढंही अनेक स्पर्धा तो गाजवतो. पण मित्रांनो, आज आपण एका अशा खेळाडूला भेटणार आहोत जिनं एक दोन नव्हे तर विविध खेळांमध्ये प्रावीण्यही मिळवलं आणि या विविध क्रीडा प्रकारात राष्ट्रीय मेडलही प्राप्त करून दाखवलंय. तर मित्रांनो, अशी ही विविध खेळांमधून राष्ट्रीय पातळीवर चमक दाखवलेली अनुभव संपन्न अशी खेळाडू प्राची बनोदे आज आपल्यासोबत आकाशवाणीच्या स्टुडिओत उपस्थित आहे. नमस्कार प्राची.
नमस्ते.
तुमचं आकाशवाणीच्या स्टुडिओत मनापासून स्वागत आहे.
Thank you so much.
Prachi, तुम्ही एक एक नाही तर विविध खेळांमधून राष्ट्रीय पातळी गाठली आणि मेडलही प्राप्त केले आहे. तर तुमच्या या अनुभवांविषयी आम्ही जाणून घ्यायला उत्सुक आहोतच, पण सर्वप्रथम तुमच्याविषयी थोडक्यात आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
हाय, मी प्राची बनोदे. मी एक खेळाडू आहे, एक मुलगी आहे सगळ्यात पहिले तर, आणि त्याच्यावरून मग एक खेळाडू आहे. मला सांगायचं आहे की खेळ म्हणजे नुसतं खेळ नसतं, खेळामुळेही मुलांचं आयुष्य बनतं, एक लाईफ सक्सेसफुल राहते, मला असं पण म्हणायचं आहे. जसं आहे माझ्या वडिलांना आणि माझ्या आईवडिलांना वाटायचं की शिक्षण महत्वाचं राहायचं, पण मी एक लहानपणापासून खूप एक बंड खोडकर मुलगी, तर त्यामुळे कसं मला खेळायला जास्त आवडायचं, अभ्यास करायला जास्त आवडायचं नाही. पण त्यांना असं वाटायचं की ही कधी काही करणार नाही, झिरो असं म्हणायचे, का कर कर, माझ्या मागे लागायचे. पण मी म्हटलं नाही, काहीतरी करायचं आहे. म्हणून मला थोडंसं असं इकडे तिकडे बघून खेळामध्ये आवड निर्माण झाली आणि ती मी एवढी क्रिएट केली आपल्या ह्याच्यात की आज मी त्या क्रीडामुळेच एक सक्सेसफुल आहे.
नक्कीच. तर आम्हाला हेच आता जाणून घ्यायला आवडेल की क्रीडा क्षेत्रात तुम्हाला कधीपासून आणि कशी आवड निर्माण झाली?
ऍक्च्युली मी स्कूलमध्ये जायचे तेव्हा लेट झालं म्हणून मॅडमनी मला पनिश केलेलं होतं की स्कूलमध्ये यायचं नाही.
हा, कोणत्या वर्गात?
हो, फोर्थमध्ये असेल मी. तर मला पनिश केली आणि मला असं वाटलं की आता घरी गेले तर मारेल बाबा, रागवेल, पहिलेच मी बंड. त्यामुळे मी घरी न जाता माझ्या स्कूलचं आणि घरचं डिस्टन्स तीन किलोमीटरचं होतं. एक मधात एक ग्राउंड पडायचा आणि त्या ग्राउंडमध्ये मी बसले. बसता मी बघितलं की मुलं खेळतात. मी बघायचे जसं मी माझ्या मुलां मी लहानपणापासून मुलांसोबत राहायची, जास्त मुलींसोबत नाही.
अच्छा.
मुली मला ठेवायचेच नाही की मी मुलांसारखी बॉयकट वगैरे राहायची म्हणून.
तर बघितलं तर मी माझ्या स्कूल फ्रेंड्स व्यतिरिक्त घरचे जवळचे पण जे मित्रमंडळी तर खूप स्पीडमध्ये धावायची.
अच्छा.
मी ते बघितलं तर मी म्हटलं हे लोक धावतात आणि यांच्यामध्ये पण धावलं तर काहीतरी राहील बा, म्हणून मी सतत म्हणजे इव्हनिंगला जशी माझी स्कूल पाच वाजता सुटली तर मी पाच ते सात ग्राउंडवर थांबायची दोन तास कंटिन्यू.
हं. अच्छा, अच्छा.
तर एक दिवस हिंमत करून अँथोनी सर राहायचे रेशीमबागला, प्रॅक्टिस करायचे, तर त्यांना हिंमत केली आणि बोलली सर मला पण धावायचं आहे.
अच्छा. हं, हं.
त्यांनी मला म्हटलं की ठीक आहे, तू कोणत्या वर्गात आहे? तर मी सांगितलं मी चौथ्या वर्गात आहे. तर त्यांनी म्हटलं हो ये. त्यांनी मला एक दिवस सतत बसवून ठेवलं, दुसऱ्या दिवशी पण बसवून ठेवलं, तिसऱ्या दिवशी पण बसवून, बहुतेक ते माझं पेशन्स काय आहे, राग काय आहे, तर त्यांनी बसवलं.
हां. हं. बघत असतील. हां, हां.
आणि तिसऱ्या दिवशी झालं, चौथ्या दिवशी मला खूप राग आला आणि मी चिडले आणि मी सरांना म्हटलं सर मी बसायला नाही आले, मी खेळायला आले, मला पण धावायचं आहे.
हं. हं. हां.
ते बोलले ठीक आहे. चारशे मीटरचा ग्राउंड होता तो, तर त्यांनी मला म्हटलं की दहा राऊंड लाव.
हां. अच्छा.
तर त्यावेळेस माहीत नव्हतं, मी स्पीडमध्ये राऊंड लावले, एक दोन, आणि मी थांबले.
दोन. <chuckles> हं.
सरांनी बोललं एवढंच बस इतना ही आता है?
हं.
तर म्हणले हां.
<chuckles>
तो मी अजून त्यांनी थांबवलं, फिर मारा पाच राऊंड मारना पण धीरे. त्यांनी मला टेक्निक सांगितली धावायची, तर मी हळूहळू केले तर पाच ते सात मारले.
हां. अच्छा.
सात केले तर त्यांनी म्हटलं एक अजून सुटलेला आहे, पहिले तू दोन मारलेले आहे, मी पाच सांगितले तू सात केले, असे नऊ झालेले आहे, एक अजून कर दहा.
हां. हं. हं.
मग त्यांनी मला त्या दिवशीच म्हटलं मनापासून करशील आणि लोकांचं ऐकशील तू खूप पुढे जाशील.
हं. अच्छा.
तो मी शब्द मनात पकडला आणि त्या दिवशीपासून मी गेम्सला सुरुवात केली.
अच्छा. नक्कीच. म्हणजे तुमची हिंमत पहिल्यांदा चौथीत असताना तुम्ही हिंमत करून त्यांना विचारलं, एवढा पेशन्स दाखवला आणि एक चांगला गुरु तुम्हाला सगळ्यात आधी मिळाला आणि म्हणून तुमच्या या जीवन प्रवासाला एक दिशा मिळाली असं म्हणता येईल.
हां,
तर अ, कोणकोणते क्रीडा प्रकार तुम्हाला आवडतात? कारण तुम्ही अनेक क्रीडा प्रकारांमध्ये प्रावीण्यही मिळवलंय, मेडलही मिळवलंय. तर तुम्हाला कोणकोणते क्रीडा प्रकार आवडतात आणि त्यातल्या कोणत्या क्रीडा प्रकारांमध्ये तुम्ही नॅशनल लेव्हल पर्यंत पोहोचला आहात?
ॲक्च्युली मला खेळणं तर सगळ्यात जास्त आवडतात, कारण की खेळ म्हणजे एक स्वातंत्र्य.
हं.
सुरुवात मी तुम्हाला सांगितलं होतं अँथनी सर, तिथेच मी रनिंग करायला चालू केलं. मी स्प्रिंट माझं फिफ्टी मीटर्स होतं, हंड्रेड मीटर्स असे चालायचे.
हां. अच्छा. हं.
तर मी जम्प करायची, लाँग जम्प, हाय जम्प असं.
हं.
तर एक दिवस युनिव्हर्सिटीच्याच मॅचेस चालू होते.
हं.
माझे नेमके इव्हेंट्स युनिव्हर्सिटीमध्ये तीन इव्हेंट घेऊ शकतो, चौथा नाही. तर माझं फिफ्टी मीटर्स होतं, हंड्रेड मीटर्स होतं आणि लाँग जम्प होतं.
हं. हं.
तर सरांनी मला बघितलं आणि म्हटलं, जसं हडल्स ठेवले होते तिथे, आणि लॉंग जम्प पण मी असंच टाकलेलं होतं की एक नेमकं टाकायचं बा म्हणून ते टाकलं.
हं. हां. हं, हं.
म्हटलं सर दो खेल सकती, तिसरा नहीं खेल सकती मैं. तो सर बोले डाल दो.
जसं मी बघितलं आणि तिथे हॉर्डल्स ठेवले होते, तर मी युनिव्हर्सिटीमध्ये ते सीट्स लागलेले होते, जजेस बसले होते, मी कंटिन्यू करत होती हंड्रेड मीटर्स.
हां.
आणि माझी स्प्रिंट एवढी होती की फर्स्ट प्लेस येणाऱ्या माणसापेक्षा पण पंधरा सेकंड पहिले.
अच्छा.
तर माझं तिथे हंड्रेड मीटर कॅन्सल केलं त्यांनी आणि सरांनी हंड्रेड मीटर कॅन्सलच्या जवळ हंड्रेड मीटर हर्डल्स तिथे टाकलं आणि मी तिथे फर्स्ट प्लेस केलं.
हां. टाकला. हां. हं.
लॉंग जम्पमध्ये पण फर्स्ट प्लेस निर्माण केलं.
अच्छा. हं, हं, हं.
आणि मग माझे ते बेसिक इव्हेंटच झाले की मला हर्डल्स आणि लॉंग जम्प माझं हे, आणि माझं फर्स्ट नॅशनल पण औरंगाबादला दोन हजार पाचला झालेलं आहे, ते पण हर्डल्समध्येच झालेलं आहे.
हं. हं. अच्छा. हर्डल्समध्ये झालेला आहे. अच्छा, म्हणजे असं म्हणता येईल की स्पोर्ट्स हा तुमच्या शरीरात असा भिनलेलाच आहे अगदी आधीपासून.
हा, माझं पॅशन, मी जगते.
पॅशन आहे तुमचं.
मला कोणी बोलेल ना की आई वडील आणि गेम्स या दोघांमधून एक अगर जर तुला चूज करायचं तर काय, तर मी म्हणेन गेम्स.
हं. हं.
कारण की गेम्स हा असा आहे की मला कधी हारू नाही देत, मला कधी तो थांबवू नाही देत.
अच्छा, अच्छा. हं, हं. तर एकदा आम्हाला त्या सगळ्या क्रीडा प्रकारांची नावं सांगा की ज्यामध्ये तुम्ही नॅशनल लेव्हलपर्यंत मेडल मिळवलेले आहेत.
दोन हजार पाचमध्ये मी ॲथलेटिक्सला चालू केलं. दोन हजार सहाला पण मला ॲथलेटिक्समध्ये हर्डल्समध्येच मुंबईला मिळालेलं आहे.
हं.
मग कंटिन्यू तीन लॉंग जम्पमध्ये लॉंग जम्पमध्ये करायच्या नंतर मी जुडो खेळली ईश्वर देशमुखला गणेश सरांकडे.
हं. अच्छा.
तिथेही मी पुणेला होते बालेवाडीला दोन हजार सातला मी तिथे जुडोला पण पहिला नॅशनल पटकावला.
हं. हं.
म्हणजे मी नेमके जे जे गेम खेळले आहे ते बहुतेक एक दोन वर्षातच अचीव केलेले आहे.
अरे बापरे! <chuckles> हां. हं.
ते खेळून झाल्यावर मग मी रेशीमबागला स्केटिंग शिकवायचे रोडवर.
अच्छा.
तर घरी थोडंसं स्केटिंगबद्दल बोलले तर पॅरेंट्सनी किती गेम खेळशील, काय करशील, पर्टिक्युलर तू एका जागेवर फोकस नाही राहत.
हां. हं.
माझ्या वडिलांना माहीत नव्हतं का मुलगी नॅशनल लेवल, कारण की तेवढं कुटुंब एवढं स्वतंत्र नव्हतं की त्यांना माहीत नॅशनल लेवल काय राहते हे काहीच इम्पॉर्टन्स माहीत नव्हतं.
हं, हं. त्याचं इम्पॉर्टन्स काय असतं? हं. अच्छा.
आणि स्केटिंगला सुरुवात केली. स्केटिंग सुरुवात करून मग मला स्केटिंगमध्ये पण खेळली मी राकेश सरांकडे, तिथेही मला नॅशनल लागलं, ते मी पुणेला खेळले.
अरे बापरे! <chuckles> हां.
त्याच्यानंतर मी योगा योगा स्टार्ट केलं, कारण की माझे जे अँथनी सर होते कंटिन्यू म्हणजे एक्सप्रेस, सुपर एक्सप्रेस म्हणायचे मला ते, म्हणजे तू कुछ भी कर सकती, जीत होना चाहिए.
हं. हं. हं, हं.
मी शांत व्हायला ते मला योगा शिकवायचे आणि माझ्याच ग्रुपला सिपेंटबराच्या हॉलमध्ये योगा चालायचं, तर मी थोडं करायची, त्याच्यातही केलं.
अच्छा. हं.
आणि त्याच्यातही मला मग बेंडिंग वगैरे फ्लेक्झिबिलिटी जास्त चांगली होती, तर त्याच्यात मग मी योगा खेळले.
अच्छा.
योगामध्ये पण माझं दोन हजार नऊचं नॅशनल्स आहे.
अच्छा.
ते झाल्याच्या नंतर मग योगाच्या नंतर जिम्नॅस्टिक कामगार कल्याणला पोहोचले मी.
अरे बापरे! <chuckles> हां.
<laughs> कामगार कल्याणला पोहोचले, तिथेही स्विमिंग स्विमिंगसाठी पोहोचले, तर स्विमिंगला पण तिथे काही सहाशे रुपये काही फीस होती.
हां. हं.
आणि नेमकं मला कुंडलीमध्ये लिहिलेलं होतं मुलीला पाण्यापासून दूर ठेवायचं नाही तर मुलगी मरेल.
हां.
आणि मला ते चुकीचं सिद्ध करायचं होतं माझ्या आईवडिलांना की नसतं, कारण की मला कुठे जाऊ नाही द्यायचे, कुठे राहू नाही द्यायचे.
अच्छा. हं.
मग मी उन्हाळ्याच्या सुट्टीत नेमकं साधं स्विमिंग करायला जायची.
हं.
तर मी स्विमिंग करायची. तिथे माझे आजही माझे गुरु आहे, मी त्यांच्याकडे जॉब करते आता.
हं.
तर त्यांनी म्हटलं तू खूप चांगली स्विमिंग करते, केचे सर वगैरे सगळे, आणि नेमके माझे गुरु पवन सर होते.
अच्छा.
तर त्यांनी म्हटलं तू खूप चांगली करते.
हं. हं.
त्यांनी मला मग डीओसोमध्ये अजून एकदा केलं. मग तिथेही करत करत स्विमिंगचं नॅशनल आणि जिम्नॅस्टिक दोघांमध्ये टू थाउजंड टेनमध्ये दोन महिन्याचं फरक होतं नॅशनल, आणि दोन्ही नॅशनल मी क्लिअर केले.
हं. हां. अरे हो का?
हां, असं कंटिन्यू म्हणजे चालत राहिलं चालत राहिलं.
हां.
मग जिम्नॅस्टिक्समध्ये मी रोपमध्ये चढायचे.
हां.
माझं बेसिक योगा होतं आणि मी खूप बारीक वगैरे होते आणि फ्लेक्सिबिलिटी खूप जास्त होती. तर रोपमध्ये चढता चढता मला सरांनी म्हटलं तू रोप मलखांब का ट्राय नाही करत?
हं. हां.
तर मी रोप मलखांबमध्ये ट्राय केला आणि माझी ग्रीफ आली. तिथे मला पद्मासन चांगले चांगले आसन लावता आले. तर मग मी तिथेही खेळलं, चला कराव, हा तर एक टाइमपासच आहे, येते म्हणून कराव म्हणून मी तेही केलं आणि तो पण माझा नॅशनल सिद्ध झाला.
हं. हां. हं. अरे वाह!
सर म्हणे तू कधी थांबशील? मी म्हटलं पता नहीं सर, रुकूगी क्या नहीं.
हां, हां. हं.
तर म्हटलं नहीं, अब मेरा गोल है कि मैं नाइनटीन्स इलेवेंस पहले बोला था की इलेवेंस नॅशनल करूया म्हणून. तर इलेवेंस टोटल करत करत ते इलेवेंस पोहोचले. मग मला एकदा अजून सरांनी म्हटलं कधी तू थांबशील?
हां.
मी म्हटलं नाही, आता तर नाही थांबणार.
हं. हं, हं.
आता पैसे पण यायचे, प्राईज मिळायचे, तर पैसेही जमा करायचे. जेव्हा पैसे नव्हते सर तेव्हा मी इतके नॅशनल पटकावले, आता तर माझ्याकडे पैसा आहे तर मी करणार.
हं. पैसे आहेत. हां. हां.
गेम्स सुरू करता करता मलखांब झालं, स्विमिंग झालं, कंटिन्यू करत करत मी टेन्थला पोहोचले आणि टेन्थमध्ये मला थर्टी एट पर्सेंट आले.
हं. अच्छा.
आणि आईवडिलांनी गेम सोडायला लावलं की गेम सोडायचं, आता नाही करायचं म्हणून, कारण की गेम्समुळे अभ्यासाचं दुर्लक्ष होतं.
अच्छा. हं.
त्यांनी गेम्सवरून काढला आईवडिलांनी. टॉपला असताना एक नॅशनल लेवलचं प्लेअर एकदम सोडायला सहज सहजी नसतं, खूप कठीण होतं.
हां. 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 खूप कठीण गोष्ट आहे ही.
मी खूप रडले होते, भांडलेही होते, सुसाईडही अटेम्प्ट केलेलं होतं की नाही करूया, कारण की मी नाही जगू शकत खेळाविषयी, नाही जगू शकत मी.
हं. हं. अच्छा. स्पोर्ट्स शिवाय तुम्ही जगूच शकणार नाही. हं.
आत्ताच आपण अनुभवाचे बोल या मालिकेअंतर्गत राष्ट्रीय खेळाडू आणि ऍथलेट प्राची बनोदे यांची संपदा शेणमारे या आपल्या मैत्रिणीने घेतलेल्या मुलाखतीचा भाग पहिला ऐकलात.